श्री पांडुरंग सार्वजनिक वाचनालय निमगाव सावा येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संतोष गाडगे पाटील, अध्यक्ष निमगाव सावा हे उपस्थित होते. तर अध्यक्षस्थान नवनाथ सावकार गाडगे, उपाध्यक्ष श्री पांडुरंग वाचनालय यांनी भूषवलंय. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दोन्हीही प्रतिमेला पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी प्रतिमेचं पूजन केलं. वाचनालयाचे संचालक संजय उनवणे यांनी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बहुमोल अशी माहिती सांगितली. या कार्यक्रमासाठी उपस्थितांमध्ये संतोष गाडगे पाटील अध्यक्ष, रुपेश जावळे अध्यक्ष भीमशक्ती संघटना, यशवंत गोडे पाटील माजी सदस्य ग्रामपंचायत निमगाव सावा, किरण गोत्राळ संस्थापक मोरया प्रतिष्ठान, सुभाष जावळे, गणेश कांबळे, जितेंद्र जावळे सामाजिक कार्यकर्ते, नवनाथ गाडगे उपाध्यक्ष पांडुरंग सार्वजनिक वाचनालय, संजय उनवणे संचालक पांडुरंग सार्वजनिक वाचनालय, निलेश बेहडे संचालक पांडुरंग सार्वजनिक वाचनालय, सखाहरी खाडे संचालक पांडुरंग सार्वजनिक वाचनालय, बजाबा गाडगे, युसुफ पटेल, छबन आल्हाट, प्रदीप भालेराव, अब्दुल मजीद पटेल, ग्रंथपाल पंढरीनाथ घोडे व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक नवनाथ सावकार गाडगे यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन ग्रंथपाल पंढरीनाथ घोडे यांनी मानलंय. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, आज चोवीस तास, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.